तडीपार आरोपी शिवा उर्फ शिवम माने बिबवेवाडी पोलिसांच्या जाळ्यात. सिंहगड रोड, शिरवळ, बोरगाव, स्वारगेट व बिबवेवाडी या 5 पोलीस ठाण्यात होता वॉन्टेड. त्याच्यावर पोक्सो, ॲट्रोसिटी, आर्म ॲक्ट, खुनाचा प्रयत्न, मारहाणीचे गुन्हे आहेत दाखल.
आपण पाहत आहात Maharashtra News Network.
14 डिसेंबर 2024 रोजी बिबवेवाडीत दोन नागरिकांवर केला प्राणघातक हल्ला. तडीपार असतानाही पुण्यात येऊन करत होता हल्ला. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर बिबवेवाडी पोलिसांनी रचला सलग 3 दिवस सापळा. शिवतेजनगर येथे मध्यरात्री मैत्रिणीला भेटायला आला तेव्हा पोलिसांनी केली अटक. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर साळुंखे व पोलीस निरीक्षक गुन्हे सूरज बेंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस शिपाई ताकपेरे, गायकवाड, पाटील, काळे यांनी केली कारवाई. न्यायालयाने आरोपीला सुनावली 5 दिवसांची पोलीस कोठडी.